Hello, good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आता वाजले सकाळचे 6:45. लवकर उठली. चला म्हटलं, आता लेकराच्या शाळा चालू होऊन राहिल्या, आपण लवकर झोपेतून उठायची सवय लावा. माझा दादू झोपलाच आहे एकदम तिकडे. तर चला म्हटलं आता मुलांच्या शाळा लागणार आहे, आता थोडंसं आरामदायक उठणं बंद करायचं, तर म्हणून थोड्या लवकर उठली आहे. सई आजीच्या इथं आहे. आणि सई माहिती आहे तुम्हाला, सई खूप छान स्केटिंग करते. सईचा एक स्केटिंगचा व्हिडिओ मी नक्की टाकणार. आणि म्हणजे सईचे व्हिडिओ पाहिले की तुम्ही इंस्टाग्रामवर नक्की पहा. आता शाळा चालू झाल्यावर ते पण बंद होऊन जाणार. इतके स्वतःच तयारी करते, स्वतःच टाकते, मस्त व्हिडिओ बनवते. आणि हा तिच्या, हा आहे ना, खूप तिला त्रास देते. हा पोगा आहे ना, हा पोगा, हा खूप त्रास देते. दोन लेकरं आहे, एक सई आणि एक गुरु, दोन्ही दोन रंगाचे आहे. सईचा स्वभाव आणि याच्या स्वभावामध्ये एवढा फरक आहे की खूप. अरे बापरे, अरे बापरे, मिक्सरमध्ये काहीतरी चालू आहे. तर मी आज एक रील शूट करणार आहे. कोणती ओळखा. आता जे टिकटॉकवर जे पहिले कंटेंट होतं माझं, जे ओरिजिनल कंटेंट आहे धिंगाणा घालाचा, त्याच्यातलाच आज एक व्हिडिओ शूट करणार आहे मी. आता इन्स्टावर आल्यावर थोडंसं कंटेंट चेंज झालं माझं. <clears throat> टिकटॉकवर कसं गाणे सगळं सगळं मिक्स होतं, फक्त बोलण्याचे जे होते, जे आपल्या व्हॉईसचे ते व्हिडिओ नव्हते. आता आपल्या इंस्टाग्रामवर ते जास्त आहे, बाकीचे कमी आहे. पण आता आजचा जो ॲक्ट आहे तो माझं खरं मेन कंटेंट तेच आहे. तर आज छान मी एक राजा बाबूचा ॲक्ट करणार आहे आणि म्हणजे तो व्हिडिओ बनवणार आहे रील. आणि ते रील बनवताना काय धमाल होणार आहे, काय मस्ती होणार आहे, आज तुम्हाला ह्या माझ्या व्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला हा व्लॉग पूर्ण पाहावा लागणार आहे. तर नक्की बघा माझा आजचा व्लॉग. आणि चला पहिले घरची कामं आटपून घेतो पटपट, आणि मग रील शूट करतो. आणि ते करताना काय मजा होते, काय धमाल होते, ते तुम्ही नक्की बघा. आणि आज संध्याकाळी मुलांना मी घेऊन जाणार आहे आमच्या इकडे सायन्स कोरमध्ये छान उत्सव मेळा लागलेला आहे तिथे. तर पाहू आता तिथे काय होणार आहे काय नाही, है ना. चला. तर आम्ही आज रील शूट केली होती राजा बाबूची. तर त्या राजा बाबूच्या रील्सच्या वेळेस आमचे दणाण भांडणं झाले, नाराजी झाली, तेही चिडले, मीही चिडली, पण शेवटी आम्ही ते आउटपुट दिलं. होतच असते हे रील काढताना, कारण माझ्या डोक्यामध्ये काय त्यांना माहीत नसते. आणि ते मग म्हणते, तू या मतानं थोडी होणार आहे, मला काही करू दे, असं तसं चालूच असते आमचं. आपल्याला डान्स तिथं करतो, तिथं काय करून राहिले?
तू समोर होती ना तेव्हा.
अरे समोर होते, तुम्हाला काय म्हटलं मी जेव्हा म्हणतो ना, तुम्ही आपल्या स्टाईल राहा, तुम्ही डान्स नका करू. मी जेव्हा करतो ना, तुम्ही हिरो आहे ना, तुम्ही काय बॅक डान्स नाही काय? मी जेव्हा बॅक पण करू तेव्हा मी मग म्हणतो इसका दिल ना तोडो, समोर यायचं, इसका दिल ना तोडो. तुम्ही तुमच्या ॲटिट्यूडमध्ये या ना सर. तुम्ही कसं काय शिकवल्यासारखं करता काय तुम्ही?
तू म्हणजे तशीच करू राहिली.
अरे तुम्ही करून काय राहिले सर? आपण कलाकार माणूस आहो ना, विचार तर करा.
तू माहीत झालं तर
काही तुमचं कलाच नाहीये, कलाच नाहीये.
आता कलाकार.
ते चुकून ते तुम्ही झाले हाय नाही. मस्त आहे, खूप झालं ते. आणि अशी खूप मजा येत असते आमच्या दोघांची. कधी कधी तर मग या भांडा भांडणात रीलही होत नाही. खूप मजा येत असते.
काय?
मैं अंगूठा हटकन नाही पाहिजे ना. मी जो जीभ पान तेव्हाच तर मी जीभी नाही काढली, असं याच्यावर घेतलं ना तुम्ही पा.
पाहिलं.
पा. रेडी, समजलं ना? आणि चुकलं तर पहा ते चुकाचं नाही. टिकटॉकला कसा केला होता?
कसं केलं होता? डान्सच केला होता आपण.
मस्त ॲटिट्यूड नाही केला होता टिकटॉक मध्ये.
हो ना, तर मग.
तर मग तेच ॲटिट्यूड इथं दाखवायचं. नाही दाखवलं तर तुमचा ॲटिट्यूड सारा खाऊन टाकून मी. काय म्हटलं? स्टार्ट करतो, ई स्टार्ट. स्टार्ट. इथे जाऊ म्हणजे एकदम दूर नका जाऊ ना, असं फुटे हे आहे ना, असं जवळ आहे ना, असं. हा, असं दिसू द्या ना असं. आणि मी हे असं आ आ ई उ उ ओ मेरा दिल ना तोड. अजून मागं व्हायचं, पलटून पलटून मागं व्हायचा.
हा ना.
मग असं असं आ आ ई, अरे अरे अरे, उ उ ओ आ. ठीक आहे. असं एकच ठिकाणी राहून गेलो बाई. ठीक आहे.
बाई.
घेऊ.
हम्म.
थ्री, एकदम पहिले. ए, कर ना, त्याला भिजवतो.
मग काय करू?
अरे चांगलं हे कर ना, काही डान्स कर ना गोविंदाचा.
पाहू दे, पाहू दे, पाहू दे.
गोविंदाचा.
मला माहिती नाही या चष्मे बरं तू एक
या मित्रांनो, या चष्म्याचे दांडे पा. अ, काही तो गोविंदाची इन्सल्ट करता का तुम्ही?
अहो नाही ना, तू त्याच्या हेडिंग टाकतो ह्या गाण्यामध्ये काही गोल गेला.
काही गरज नाही, चांगला चष्मा लावा आहे अरे यार, कुठून तोड?
नाही ना, चष्मा नाही ना अशी.
थांब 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 थांब. फोन आला.
शेवटी मग मी त्यांना सांगितलं, असं करा, तसं करा, असं करा. आणि कसं असते माहीत आहे का, कारण माझ्या डोक्यात काय चालू आहे हे त्यांना सांगेपर्यंत खूप वेळ होऊन जाते. आणि ते मग चिडचिड करते की तू तुझ्या मतानंच पाहतं बा, मला काही माहीतच नाही राहत तुझ्या डोक्यात काय चालू आहे. तर थोडी गडबड आमची होऊन जाते, पण शेवटी आमची रील मस्त होऊन जाते. समजलं?
मला नको शिकू ना.
अहो सोड ना, तुम्हाला शिकवावं लागतं. मागून मागून घ्या ना, डायरेक्ट.
मैं अंगूठा छाप वर दोन वेळा काय केला? मैं अंगूठा छाप वरना और लिखना जानू ना. मग काय की मग राग येते सर, मग तुम्ही असं बोलता म्हणता. एक सर ते कॉमन ऍक्शन आहे, फेमस ऍक्शन आहे. मैं अंगूठा जीप काढ, या हातानं पकडलं, जीप काढा. एवढा चांगला झाला होता.
इकडं.
तर पाहिलं आम्ही रिल्स काढताना किती भांडतो, हे नेहमीच असते. पण असो, पण त्याच्यानंतर खूप छान रील काढली आम्ही. ॲक्च्युली मी डान्स शिकवला, ती पण रील येणार आहे. आणि त्यानंतर आम्ही घेऊन गेलो मुलांना सायन्स कोर मैदान मला.
हॅलो गाईस,
चला, आता आपण कुठं आलो?
मेळ्यात.
मेळ्यात आला आपण, मेळ्यात. चला, पप्पा कुठे आहे? अरे चल माझ्यासोबत, माझ्या कडेवर आहे ना. गाडी घेऊन देतो ना गाडी.
काय झालं?
चल चल चल, घरी चल, घरी चल ना, घरी नाही जाऊ ना. नाही, चल जाऊ. तर पाहिलं आम्ही गेलो तो मुलांना घेऊन सायन्स कोर मैदानात उत्सव मेळ्यामध्ये. पण गुरु खूप रडत होता. ॲक्च्युली जे समोरची जे डिझाईन होती सगळं तिथे मासोळ्यांचे असे फोटोज वगैरे, तो घाबरला. मग आम्ही निघालो. त्याच्यानंतर मग मला यांनी आईकडे सोडून दिलं, मला आणि गुरुला. आणि सई आणि तिच्या पप्पांनी खूप एन्जॉय केला. तर तुम्ही बघू शकता, तर सई सगळ्या पाळण्यांमध्ये बसली. सईने मस्त छान छान तिला काय वाटलं ते खाल्लं, सगळं झालं. त्याच्यानंतर मौत का कुव्यामध्ये तिने पैसे पण दिले, तो पण व्हिडिओ पुढे आहे. आणि तिने एन्जॉय केलं. तिच्या पप्पाला म्हटलं तिचं मन काही ठेवू नका आणि तिला घेऊन जा म्हटलं. माझं काय आहे म्हटलं, जर मंगळवारी राहिलं तर म्हटलं मग मी अजून परत जाईल तिथे. सईचं असं म्हणणं होतं की शेवटचा दिवस आहे बा मम्मीने. आता सई पहा कशी पैसे देत आहे बघा. आणि असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा लंबा करा.